नमस्कार मित्रांनो, शिक्षक भरती 2022मधील आता विथ इंटरव्ह्यूची लिस्ट लागली आहे. मात्र ही विथ इंटरव्ह्यूची लिस्ट आपण कशी पाहावी वेबसाईटवरती, तर याविषयी सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. तर मित्रांनो, जे काही पवित्र पोर्टलची वेबसाईट आहे, teacher recruitment sports and department, तर याविषयी यावरती आपल्याला जायचं आहे लॉग इन होण्यासाठी. तर लॉग इन होण्यासाठी प्रथम आपला लॉग इन ID टाकायचा आहे. तुमचा लॉग इन ID जो असेल तो टाकून ठेवा. लॉग इन ID टाकल्यानंतर आपल्याला पासवर्ड टाकायचा आहे आणि नंतर कॅप्चा टाकायचा आहे. प्रथम लॉग इन ID टाकून घेऊया. लॉग इन ID टाकल्यानंतर तुमचा जो काही पासवर्ड असेल तो पासवर्ड टाकायचा आहे, एंटर करायचा आहे यामध्ये. नंतर आपल्याला कॅप्चा टाकायचा आहे. कॅप्चा टाकल्यानंतर खाली आपल्याला लॉग इन करायचं आहे. अशा पद्धतीने लॉग इन केल्यानंतर आपल्याला पुढचा इंटरफेस येईल, your previous log in. जर तुम्ही याआधी ओपन केलं असेल तर अशा पद्धतीने इंटरफेस येतो. तर आपल्याला प्रथम कॅप्चा टाकायचा आहे आणि येस बटनावर क्लिक करायचं आहे. तर अशा पद्धतीने आपण लॉग इन झाल्यानंतर आपल्याला OTP येणार आहे. मित्रांनो, पुढची स्टेप म्हणजे OTP. आता OTP आल्यानंतर आपल्याला तो व्हेरीफाय करायचा आहे, OTP enter करायचा आहे. OTP टाकून घेऊया. OTP टाकल्यानंतर आपल्याला खालील कॅप्चा पुन्हा एकदा टाकायचा आहे. कॅप्चा टाकल्यानंतर आपल्याला व्हेरीफाय OTP या बटनावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर पुढची स्टेप ती म्हणजे आता मित्रांनो आपण मेन जे काही तुमचं अकाउंट आहे, तुमचं नाव ते संपूर्ण यावरती येणार आहोत. तर आपल्याला यामध्ये प्रथम तुमचं जे काही वरती आहे डॅशबोर्ड, वरच्या डॅशबोर्डमध्ये तुम्हाला क्लिक करायचं आहे. ॲप्लिकेशन, तुमचं जे काही ॲप्लिकेशन आहे, ॲप्लिकेशन फॉर्म, यामध्ये ॲप्लिकेशन रिकमेंडेशन स्टेटस यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. ॲप्लिकेशन रिकमेंडेशन स्टेटस हे क्लिक केल्यानंतर आपल्याला पुढची आपल्याला कळणार आहे तुमचं स्टेटस काय आहे, तुम्ही यासाठी रिकमेंड झाला आहात का नाही विथ इंटरव्ह्यूसाठी, हे आपल्याला कळणार आहे. तर मग यामध्ये आपल्याला विथ इंटरव्ह्यू करायचा आहे मित्रांनो, आणि सिलेक्ट राऊंडमध्ये फेज 1 रेग्युलर राऊंड हा क्लिक करायचा आहे आणि आपल्याला इंटर करायचा आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला पुढची स्टेप दिसणार आहे, ते म्हणजे आता आपल्याला सबमिट बटनावर क्लिक करायचं आहे.
सबमिट केल्यानंतर आपल्याला कळणार आहे का आपण ॲप्लिकेबल आहोत की नाही, यासाठी पात्र ठरले आहोत की नाही. मित्रांनो, सबमिट केल्यानंतर आपल्याला आपलं ॲप्लिकेशन ID, आपले ॲप्लिकेशन नाव, संपूर्ण कॅटेगरी, त्यानंतर तुमचे डिसेबिलिटी, ऑर्फेन, ते संपूर्ण आपल्याला या ठिकाणी दिसतं आहे. त्यानंतर आपण पुन्हा आपण एकासाठी क्लिक केल्यानंतर you are not eligible किंवा नॉट तुम्ही रिकमेंड असं या स्टेटस येतं. ज्यांचं नाही त्यांना not recommend आणि ज्यांचं पात्र ठरले आहे त्यासाठी यस, त्या संस्थेचं आपल्या या ठिकाणी नाव येतं. रेड पट्टीमध्ये संस्थेचं नाव येतं. त्याचप्रमाणे जे नाही झाले पात्र त्यांसाठी रेड पट्टीत असे not recommended as per merit अशा पद्धतीचं आपल्याला स्टेटस येत आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीने आपल्याला शेत संपूर्ण चेक करायचा. व्हिडिओ आवडला प्लीज चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.